हाय गाईज, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, माझ्या या चॅनलवरती तुम्ही बघितलं असाल एक साधारणतः सव्वीसशेच्या आसपास सबस्क्रायबर असतील आणि व्ह्यूज पण बघितला गेला तर आता साधारणतः व्ह्यूज पण बऱ्यापैकी आहेत, म्हणजे आठ नऊ लाख व्ह्यूज असतील सगळं सर्व मिळून. आणि हा सिरियसली मी यूट्यूब चॅनलवर आलोच नाही, म्हणजे सहज लोक काढतात म्हणून काढलं, पण ॲज अ प्रोफेशनल म्हणून याच्याकडे बघावं का हेच मी विचार करत होतो. आणि मी याच्याकडे आता प्रोफेशनली बघायला लागलो आहे. म्हणजे माझे काही व्हिडिओज तुम्ही बघितला असाल की इतके मी ब्लॉगिंग करायचा प्रयत्न केला, ते यशस्वी झालं नाही. त्याचबरोबर मी वेगवेगळ्या प्रकारचे रील्स बनवले, ते यशस्वी झाले नाही. मग आता नक्की टाकायचं काय, तर मग मी काय केलं, माझ्या मोबाईलची क्लिअरिटी इतकी छान नव्हती आणि मी क्लिअरिटी छान नसल्यामुळे मी ब्लॉगिंग बनवत नव्हतो, कारण इतकं क्लिअरिटी येत नव्हती, व्ह्यूज मिळत नव्हते आणि बऱ्याचशाच गोष्टी होत्या. तरी पण मी साध्या मोबाईलवरती काम करून माझा चॅनल मॉनिटाईज केला, माझे सबस्क्रायबर गेन केले. आणि हा आज हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे काय, तर भविष्यात मी स्वतः ब्लॉगिंग करेल का नाही करेल मला माहीत नाही, बट मी जे आता व्हिडिओ पोस्ट करतोय म्हणजे कसं, एक इमेज घ्यायची, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे फोटोज लावायचे, ज्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे त्या विषयाचे फोटो लावायचे आणि जस्ट लाईक बोलायचं, म्हणजे मनात जे आहे ते बोलायचं. समजा एक व्हायरल न्यूज असेल किंवा व्हायरल मूवी असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे मूवी, स्टोरीज अशा प्रकारचे व्हिडिओज बनवून मी माझे टेन डॉलर्स कंप्लीट केले. म्हणजे आता बऱ्यापैकी कंप्लीट व्हायला आलेले आहेत, म्हणजे साधारण नऊ डॉलरच्या आसपास झालेलं आहे. जेव्हा टेन डॉलर्स येतील तर गुगल ॲड पिन जो येतो तो येईल, तेव्हा एक यूट्यूबचं पुढं पाऊल यूट्यूबमध्ये पडेल माझं आणि अशा प्रकारे माझी यूट्यूबची जर्नी हळूहळू पुढे जाईल. पण मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण काय, तर रिलॅक्स निवांत बसलेलो आणि माझ्या यूट्यूबची जर्नी कशी तुमच्याबरोबर शेअर करता येईल हे मी ह्या विचारानं मी इथं आलो. आता बघा, एक पॉईंट म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हॉइस. व्हॉइस तुमचा चांगला पाहिजे. व्हॉइस जर लोकांपर्यंत नाही पोहोचला तर तुमचा चॅनल ग्रोथ करणार नाही, तुमच्या चॅनलला व्ह्यूज मिळणार नाहीत, तुमच्या चॅनलला अजिबात ग्रोथ मिळणार नाही. तर व्हॉइस खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याचबरोबर व्हिडिओची क्लॅरिटी, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या. आणि मित्रांनो, कसं असतं, आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा जर पुढच्या व्यक्तीला क्लिअरिटी नाही दिसली, आता तुम्ही बघू शकाल हा जो मी व्हिडिओ बनवला आहे त्याची क्लिअरिटी अजिबात नाही आहे, एवढी खास नाही आहे, तरी पण मी हा व्हिडिओ बनवला, पण माझा व्हॉइस थोडाफार चांगला असेल, बरोबर. तर हळूहळू ग्रोथ होत असतं. आता रिलॅक्स बसलेलो, चला एक दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवूया, पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवूया म्हणून मनात आलं म्हणून जस्ट बनवलं. पण मी आता सर्च काय म्हणजे मी सांगतोय काय माझ्या व्हिडिओमध्ये, तर मी आता पंचवीसशे सबस्क्रायबर केलेले आहेत, त्याचबरोबर चांगले व्ह्यूज पण मिळत आहेत, इथून पुढेही मिळतील. कारण कसं आहे, हळूहळू स्टेप वाईज स्टेज स्टेप जर गेला पुढं तरच तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता. एकदमच मी यूट्यूबवरती व्हिडिओ पोस्ट करीन, माझे व्हिडिओ व्हायरल होतील असं होत नसतं. थोड्या थोड्या स्टेप बाय स्टेपनं पुढं जायचं असतं असं मला वाटलं, म्हणून थोडंसं बोलावं वाटलं, म्हणूनच मी आज हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ अजिबात स्क्रिप्टेड नाही आहे, जस्ट मनात जे येतं मी ते पुढं बोलतो आणि ते घडत जातं. हे अजिबात स्क्रिप्टेड नाही आहे की बाबा करायचं आहे म्हणून करायचं आहे. आता तुम्ही बघू शकाल, माझं बॅकग्राऊंड पण बघू शकाल. मी आता आमच्या किचनमध्ये बसलेलो आहे आणि तिथं हा व्हिडिओ बनव बनवला आला आहे. त्यामुळं इतकं स्क्रिप्टेड नाही आहे, सरळ सहज बोलावं असं वाटलं म्हणून बोललो. कारण बऱ्याचशा गोष्टी असतात की आता यूट्यूबवर काय कंटेंट घ्यायचं हेच समजत नाही, बरोबर. बरेच लोक टाकतात, त्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात, नाही होतात, पण आपलं तसं नसते. जितके व्हिडिओ टाकतोय टाकतोय तो थोडेफार वनके गेले, पण जास्त व्हायरल होत नाही, कोण बघत नाही आहे. तर रिक्वेस्ट केली तरी पण बघत नाही आहे. ठीक आहे, चला टाकत राहायचं टाकत राहायचं, यश आलं तर आलं, नाही नाही आलं तर नाही आलं, निवांत रिलॅक्स दिवस घालवायचे, म्हणूनच हा व्हिडिओ बनवला. आता हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि तुम्हाला जर माझ्या हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. परत मी चांगल्या व्हिडिओ घेऊन येणार आहे, असेच व्हिडिओ टाकतो. आणि ही व्हिडिओ क्वालिटी जरा चांगली दिसत नसेल तर ह्याच्यापेक्षा भारी क्वालिटी देण्याचा मी प्रयत्न करीन इन फ्युचरमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.